गणपती व गणपती मूर्ती डेकोरेशन सर्व साहित्य मिळण्याचे एकमेव ठिकाण करगणी पोलीस स्टेशन समोर, करगणी. श्री शॉपिंग मध्ये अवश्य भेट द्या. सांगली जिल्हा मराठा क्रांती मोर्चा वतीने दिनांक 17 सप्टेंबर रोजी सांगली येथे मराठा क्रांती मोर्चा होणार आहे. त्याच पूर्वतयारीला माजी केंद्रीय मंत्री प्रतीक पाटील यांनी मराठा क्रांती मोर्चेचे जिल्हा मध्यवर्ती कार्यालय येथे ठाण मांडून वाहतूक, प्रशासकीय, वैद्यकीय प्रबोधन, मोटरसायकल रॅली तसेच समाजातील विविध घटकातून बैठका याचे शिष्टमंडळ सोबत नियोजन केले. त्याच पद्धतीने कायदा आणि सुरक्षेच्या दृष्टिकोनातून सनदशीर व कायदेशीर मार्गाने काढण्याचे आवाहन व मोर्चेची आचारसंहिता प्रत सांगली जिल्हा पोलीस प्रमुख यांना दिली व मोर्चाविषयी चर्चा केली. तसेच आयुक्त सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिका यांच्याकडे मराठा क्रांती मोर्चेच्या शिष्टमंडळासोबत जाऊन मोर्चा संदर्भात चर्चा केली. क्रांतिसिंह नाना पाटील चौक, विश्रामबाग ते मराठा क्रांती मोर्चा राम मंदिर चौक या रोडावर सोयी सुविधांसाठी द्यावी याकरिता समक्ष जाऊन चर्चा केली. हॉटेल साम्राज्य family restaurant, AC, non AC lodging, Punjabi dishes, fish and Chinese, शुद्ध शाकाहारी, मस्त मांसाहारी, गावरान चिकन, अनलिमिटेड थाळी, जत्रा मटन थाळी, भारतीय बैठक व्यवस्था, गेट टुगेदर कार्यक्रमासाठी खास सोय, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, बर्थडे पार्टीसाठी खास सोय, पार्टी ऑर्डर स्वीकारल्या जातील. परमिट रूम व बिअर बारची स्वतंत्र व्यवस्था. रुपये 1000च्या बिलावर 10% डिस्काउंट. पत्ता: पेट्रोल पंपापासून 200 मीटर अंतरावर, भिवघाट, तासगाव रोड, भिवघाट. Mobile number 9888352797, 9588381853, 9730334843.